अचलपूरमध्ये फिनले मिलचा ज्यावेळेस उद्घाटन झालं, फिनले मिल सुरू झालं, असंख्य आमदारांनी आणि खासदारांनी त्याचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला, परंतु आज एवढ्या दिवसापासून फिनले मिल बंद आहे. सगळे मजूर बेरोजगार झालेले आहेत आणि त्यांची वाताहत झालेली आहे. पण आज कोणताही आमदार आणि कोणताही खासदार आणि कोणताही मंत्री फिनले मिल पुन्हा चालू करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाही. तीस पस्तीस चाळीस वर्षापासून अजूनही छोटे छोटे तालुके जिल्हे झाले, पण अचलपूर तालुका जिल्हा झाला नाही. मग आमचे स्थानिक आमदार वीस वीस वर्षापासून काय करत आहेत? माझा हा सरळ प्रश्न आहे जनतेला की तुम्ही त्यांना एक प्रश्न का विचारत नाही की तुम्हाला आमदारकी आणि खासदारकी हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही आहे. आमदारकी आणि खासदारकी हे संविधान संविधान वाचवण्यासाठी, संविधानिक आरक्षणाच्या बचावासाठी हे जे आमदार आम्ही विधानसभेत पाठवतो, खासदार आम्ही लोकसभेत पाठवतो, ह्या आमदार खासदारांना एक तुम्ही प्रश्न विचारा की तुमच्यावर होणार येणारी गदा, संविधानिक अधिकार नष्ट होत आहे, मग तुम्ही आवाज काय उचलता? काँग्रेसचं सरकार तेलंगणामध्ये पहिलंच राज्य देशातलं पहिलं राज्य सरकार असं आहे की त्यांनी अ ब क ड वर्गीकरणावर शिक्कामोर्तब केला आणि अंमलबजावणी करून राहिली. म्हणजे एक सापनाथ आणि दुसरा नागनाथ. जे तुम्ही अपक्ष निवडून देता ते अपक्ष नंतर कालांतराने पुन्हा बीजेपीत जातात. मग तुमच्या समोर पर्याय काय राहिला? तुमचं मतदान तुम्ही परत घेऊ शकत नाही, एकदा गेलेला आमदार पुन्हा परत मागू शकत नाही. पाच वर्षे तुमची फसवणूक होते आणि पाच वर्षा जनतेची लूटमार होते आणि त्यामुळं तुमचं शैक्षणिक नुकसान होतं मुलांचं, तुमचं शेतीविषयक नुकसान होतं, तुमचं नोकरीविषयक नुकसान होतं. ह्या सगळ्या नुकसानापासून ह्या सर्वसामान्य जनतेला वाचवण्यासाठी मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो, सतीश उत्तमराव इंगोले अचलपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. रिपब्लिकन सेना पुरस्कृत उमेदवार आहो. आनंदीय आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांचा पाठिंबा आहे. जी निशाणी शिट्टी आहे, बावीसव्या क्रमांकावर माझं बटन आहे आणि शिट्टी निशाणीचं बटन दाबून, त्यासमोरील बटन दाबून मला जास्तीत जास्त प्रचंड बहुमतांनी मला विजयी करा, एवढं नम्र आणि जाहीर आवाहन करतो. आणि मी सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, जय शाहू, जय फुले, जय बिरसा, जय अण्णाभाऊ साठे, जय भीम.